महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत निलेश लंके यांनी केला साधे दाखल। निलेश लंके यांनी आज नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात निवडणूक लढवण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात आपला उमेदवारी अर्ज अगदी साधेपणाने दाखल केलाय मतदारसंघातील आजी माजी आमदार महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि काही प्रमाणात कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते सन दोन हजार मध्ये पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीतही लंके यांनी शक्ती प्रदर्शन न करता अंध अपंग विधवा परितक्त्यांच्या हस्ते आपला अर्ज दाखल केला होता तशाच पद्धतीने याही म्हणजेच दोन दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत लंके यांनी कोणतेही शक्ती प्रदर्शन न करता आपला अर्ज दाखल केलाय यावेळी विशेष म्हणजे निलेश लंके यांची मुलगी अक्षदा लंके आणि बहीण वंदना याही जिल्हाधिकारी कार्यालय येथे आपल्या वडिलांचा आणि आपल्या भावाचा अर्ज दाखल करण्यासाठी उपस्थित होत्या यावेळी त्यांनी देखील आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत पाहुयात

हनुमान रायांना प्रार्थना असं काय भगवानाची मला या ठिकाणी होते या वर्ष गेलेल्या प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी तुमच्या आशीर्वादाची आवश्यकता त्या मतदारसंघातील बीच दुबळ्या गरिबांची आवडता सोडवण्यासाठी या मतदारसंघातील लोकांची सेवा करण्यासाठी आज या निवडणुका भेटले दोन गदा भेटले हनुमान जयंती आहे निवडणुकीला समोर जातात दोन गदा भेटल्या अरे मी हनुमान भक्त आहे हनुमान भक्तालाच गदा मिळणार नाही का कोणाला गदा मिळणार का सर्वसामान्य जनतेची सर्वसामान्य जनतेची गदा आहे आणि गदा कोणाला दिली जाते माहिती का हनुमान रायांची गदा आणि ती कोणाला पैलवानाला दिली जाते रावणाच्या पैलवाना राव कुठंतरी पैलवान म्हणून उतरले पैलवानाची मी कुठेतरी काही साथ खेलो काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते त्यांनी टीका केली बरसभेतून नागरिकांनी हनुमान जयंतीच्या दिवशी निश्चय करावा आणि महाविकास आघाडीच्या रावणरुपी लंकेचं दहन करावं असतं साहेब कुठलाही नेता आला तर त्या व्यासपीठावर त्याच्या पक्षाची बाजू मांडत असतो विरोधकांच्या थोडंफार टीका करायची म्हणजे टाळ्या वाजवतात लोकांची ही भावना असते म्हणून ते बोलत असतात त्या गोष्टीला उत्तर द्यावं असं काय नसतं आणि ते कुठल्या भावनेने म्हणजे हे पण मला माहिती आता आज पुढची आठ दिवस महत्वाचे आहे कसे सगळं रणनीती असणार आहे काय का कोण येणार आहे काय होणार आहे ना सगळ्यात महत्वाचं आहे आपलं चिन्ह घराघरापर्यंत पोहोचलं पाहिजे प्रत्येकाच्या मना मला चिन्ह केलं पाहिजे हे आमचं आव्हान असताना जायचं लोकांना चिन्ह सांगायचं ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली काय रणनीती करण्याचं काय आवश्यक आहे जो उमेदवार अर्ज भागलाय एकदम साधेपणाने भरलाय कोणतंही शक्ती प्रदर्शन आपण आज इथे केलं नाही साहेब तुम्ही उभे किती उष्णता महा बहीण तर सांगाल मग अशी आपले बाईटवाले काही आपले सहकारी मला म्हणतो ते बाईट द्या म्हणलं थोडं पुढं चालतो लोकांना उभे एवढी उष्णता आहे एवढ्या उष्णतेनं आपण लोकांना बोलवायचं आज हनुमान जयंतीचे जे प्रत्येक गावात कार्यक्रम आहे धार्मिक का कार्यक्रम का आहे आणि लोकांना आपण विठीस धरायचं हे करण्यापेक्षा आपलाच अर्ज शांततेने भरला पाहिजे ना आपण समाजाला अडचण होईल असं नाही करायचं काही अर्ज भरायला काय आपण लोकं गोळा करायची म्हणलो काय मला काय लोक भाडे द्यावं लागायचं काय काय लोक इकत आणावं लागायचं काय आपल्या लोकांनाच आव्हान केलं तर असतं तेच लोक आले असते तरी बघा ना हे कोणाला नुसतं व्हॉट्सअपला टाकलं आपण उद्या अर्ज भरतोय किती हजारो लोक उपस्थित आहे ना हे तो आम्हाला ताकद आहे ना ओके एकंदरीत शरद पवारांनी देखील सभेच्या वेळी सांगितलं होतं की तुम्हाला थांबवण्यासाठी कुठेतरी महायुतीच्या उमेदवारांनी उद्योजकाचा वापर केला त्यांच्याकडे उद्योजक पाठवले होते कसं ही निवडणूक पहिल्या दिवसापासून धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती ही निवडणूक आपल्याला पाहिजे हा फळाचा वापर करणारच ना आर्थिक ताकदीचा वापर सत्तेचा गैरवापर या ठिकाणी केला जाणारच आहे सगळ्यांचं पण बाकीत मी आधीच सांगितलं होतं तुम्ही पा निवडणूक सुरू झाल्यानंतर माझ्या काय टीका केली निलेश लंके गुंड आहे निलेश लंके गुंडगिरी त्याची मोडून काढू आता मी गुंड आहे का नंतर काय आरोप केला निलेश लंकेला थोडं इंग्रजी वाचतं या ठिकाण आहे असे धनशक्तीचा प्रत्येक ठिकाणी वापर केला जातो आता कुठला आस्र राहिले उद्या एखादा चारित्र्याचं पण असं बाहेर काढणार ते त्यांना तिथलं गोष्ट नाही राजकारण राजकारणाच्या पद्धतीने खेळा ना कुठं तुम्ही गुंडगिरी बोला कुठं इंग्रजी बोला कुठं चारित्र बोला ही पद्धती का लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जायची विखे मुख्यमंत्र्यांचं मी काय ऐकलं नाही काय तसं वाटत अस मुख्यमंत्र्यांचे बोलू शकतो ना त्यांचे माझे पण चांगले संबंध आहेत ना म्हणून मुख्यमंत्र्यांच्या माझ्यात तुम्ही काय विकृष्ट निर्माण करायचं काय तुम्ही कारण काय आणायचं काय कारण नाही कारण मी मुख्यमंत्री काय समोर हो सर्वसामान्य जनता म्हणजे नो विखे म्हणली लंके बरोबर आहे ना तसंच म्हणले मुख्यमंत्री पण ती तुम्हाला वेगळं ऐकायला ओके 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 थँक्यू